आज नाश्त्यासाठी काय बनवावं असा प्रश्न पडला होता. रोज रोज पोहे उपमा खायचा अगदी कंटाळा आल्यासारखं झालं होतं. एक वाटी रेशनच्या तांदळापासून एकदम भन्नाट जबरदस्त अशी नाश्त्याची recipe आज मी बनवली आणि खरंच एवढी छान झाली, एकदम कापसासारखी मस्त स्पॉन्जी झाली होती. चला तर मग पटकन वेळ न लावता याची recipe पाहूयात. पण त्या अगोदर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पहा, एक वाटी भरून मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. कोणताही तांदूळ घ्या तुम्ही. तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले आहेत. साधारण 1 ते 2 तास तरी तांदूळ चांगले भिजवून घ्या. बघा इथे तांदूळ चांगले भिजलेत. तांदूळ जेवढा चांगला भिजेल तेवढा पदार्थ पण खूप छान होतो. किंवा आदल्या रात्री जरी तांदूळ भिजवून घेतला तरीही चालेल. अगदी कमी साहित्यामध्ये ही recipe तयार होते. तर इथे पहा, मी हिरव्या मिरच्या 5-7 घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी दही घेतले आणि रवा घेतलेला आहे, न भाजता कच्चा रवा घेतला आहे. भिजवलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक वाटून घ्या. तांदूळ वाटताना त्यामध्ये हिरवी मिरची आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. त्यानंतर दही घालायचं आहे. दही जर नसेल तर ताक जरी वापरलं तरीही चालेल किंवा लिंबू पाणी पण वापरू शकता तुम्ही. यामध्ये अगदी थोडासा रवा घालायचा आहे, म्हणजे मोठे 2-3 चमचे रवा यामध्ये वापरणार आहे मी. तर 2 चमचे रवा घालायचा आहे. रवा घातल्यानंतर एकदम छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आवश्यकता भासली तरच यामध्ये पाणी घालायचं वाटताना, नाहीतर जास्त पातळ नाही बनवायचं. तर अशा पद्धतीने मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे. बारीक केलेलं मिश्रण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि अगदी एक 10 ते 15 मिनिट यावरती झाकण ठेवून हे साईडला ठेवायचे. मिश्रण चांगलं भिजतंय तोपर्यंत बघा एका कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी मी ओतलेलं आहे. हे पाणी उकळवण्यासाठी ठेवलं आहे कढईमध्ये. एका पसरट ताटाला तेल लावून हे ताट त्यावरती झाकून ठेवायचे. झाकण ठेवल्यामुळे अगदी पटकन पाणी उकळेल आणि पाणी उकळते तोपर्यंत एक मस्त अशी दणदणीत फोडणी करून घ्यायची. तर फोडणीसाठी पहा इथे मी तेल घेतले 2 चमचे, त्यामध्ये मोठा चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली कडून द्यायची तेलामध्ये, छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहेत जिरे. जिरेसुद्धा चांगले फुलले की पटकन ही कडकडीत फोडणी हे जे पीठ भिजत ठेवलं होतं त्यावरती घालायचे आहे. फोडणी घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर 1 चमचा भरून इनो घेतलेला आहे. तुम्हाला जर इनो घालायचा नसेल तर 1 चमचाभर बेकिंग पावडर घाला. इनो घातल्यानंतर पटकन हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करताना बघा एकसारखं फिरवत राहायचं आहे. 1 मिनिटभर तरी हे असं फिरवत राहायचं. पीठ बघा दुपटीने फुगून वरती येतं पटकन.
किती पीठ फुगले बघा. तोपर्यंत पाण्याला पण चांगली उकळी आले. खळखळून उकळी आल्यानंतर हे जे पीठ आहे म्हणजे हे जे मिश्रण बनवलं आहे आपण ते तेल लावलेल्या ताटामध्ये घालायचं. जेव्हा आपण मिश्रण ताटामध्ये ओततो तेव्हा पूर्ण ताट गच्च भरायचं नाही, अर्ध्यापर्यंतच मिश्रण यामध्ये घालायचं आहे. तर इथे बघा ताटाच्या अर्ध्या भागापर्यंतच मिश्रण मी यामध्ये घातले, पूर्ण ताट गच्च भरलेलं नाही आहे. गॅसची फ्लेम एकदम फास्ट करायची आणि यावरती झाकण ठेवून साधारण एक 7-8 मिनिट तरी झाकून ठेवायचं आहे यावरती. पीठ चांगलं वाफवून होतंय तोपर्यंत आता बनवायची आहे मस्त अशी खोबऱ्याची चटणी. चटणी बनवण्यासाठी ओलं खोबरं घेतलंय, साधारण एक वाटीभर खोबरं असेल. त्याचा पाठीमागचा जो जाडसर भाग असतो तो मी काढलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घालायच्या त्यामध्ये. अगदी थोडासा पुदिना, पुदिन्याचे पानं धुवून घेतलेत, पानंसुद्धा त्यामध्ये घालायचे. एक मोठा चमचा कच्चे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे घातल्यामुळे चटणी अशी मिळून येते, त्यामुळे शेंगदाणे घातलेले आहेत. आणि ह्याला खूप छान टेस्ट येण्यासाठी एक मोठा चमचा भरून डाळेसुद्धा घालायचे आहेत. डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ. आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. अगदी पटकन आपली चटणीसुद्धा तयार झाली आहे. त्यासाठी द्यायची आहे फोडणी. आता फोडणीसाठी तेलामध्ये घातलेले आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घातलेत आणि आता घातलेला आहे खूप सारा असा कढीपत्ता. कढीपत्ता चांगला कडकडीत कडून द्यायचा, ह्याचा फ्लेवर यामध्ये उतरला पाहिजे. चटणीला खूप छान टेस्ट येते. आणि अशी कडकडीत फोडणी जे बारीक केलं होतं खोबरं त्यावरती घालायचे. तुम्हाला जर चटणी जराशी पातळ हवी असेल तर यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता थोडंसं. तर आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 7-8 मिनिट झाल्यानंतर एकदा झाकण काढून चेक करायचे की व्यवस्थित हे चांगलं पीठ जे आहे ते वाफललं आहे का नाही ते. एखाद्या चमच्याने किंवा चाकूने चेक करायचं आहे. तर बघा एकदम क्लीन चाकू निघाला आहे, अजिबात पीठ याला चिकटलेलं नाही आहे. तर चांगलं पीठ वाफवून झालेलं आहे आपलं. तर आता गॅस मी बंद करते आणि हे थंड होण्यासाठी एक 5 मिनिट साईडला ठेवायचे. तर पूर्ण थंड झाल्यानंतर बघा आपणाला हवा तो आकार आपण याला देऊ शकतो, हव्या त्या आकारामध्ये हे कट करू शकतो. तर तुम्हाला आवडत असेल तर चौकोनी, त्रिकोणी किंवा गोल जरी आकार दिला तरीही चालेल. तर एकदम व्यवस्थित बघा अजिबात न चिकटता ह्याचे काप व्यवस्थित निघालेत आणि एकदम स्पॉन्जी कापसासारखा जाळीदार नाश्ता आपला तयार आहे. तर आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या माझ्या नवीन जुन्या पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या जर recipe पाहायच्या असतील तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या recipe चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.